नमस्कार मंडळी, श्री राम समर्थ. हा मिठाचा उपयोग जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. तर मित्रांनो, आपल्या घरातील मिठाच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक वस्तू. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात पैशांचा पाऊस पडेल. तुमच्याकडे काचेचा किंवा चिनी मातीच्या मिठासाठी डबा नसेल तर आजच या मिठाच्या डब्याची व्यवस्था करा, ज्यामध्ये तुम्हाला मीठ भरावे लागेल. कारण आज आपण जो उपाय पाहणार आहोत या उपायात शुक्रवारी किंवा सोमवारी मिठाच्या डब्यात एक गुप्त गोष्ट लपवावी लागते. याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेले आहे. ती गोष्ट मिठाच्या डब्यात लपवताच तुम्हाला तुमच्या मागील गरिबीचा त्रास, समस्यापासून मुक्ती तर मिळतेच, पण तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्यही मिळेल. एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाच्या डब्याचा थेट संबंध हा व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरातील मिठाचा डबा रिकामा झाला तर त्या घराच्या परिस्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही वाढू लागतात. आपण असं गृहीत धरूया की तुम्ही जर मिठाबाबत काळजी घेतली नाही तर तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेले उपाय केले तर मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमची तिजोरी पैशाने भरलेली राहील. शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षाव सुद्धा होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या संपत्तीत राज्य करतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, मीठ ही एक साधी गोष्ट आहे आणि मीठ हे जवळजवळ प्रत्येक घरात असते, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचे उपाय कसे वापरावेत हे माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रामधील मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचे वरदान आणि आशीर्वाद मिळतील. जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो, तंत्रशास्त्राच्या चोपन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे लिहिले आहे की माणसाच्या जीवनात अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते. त्याचबरोबर त्यांचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषाशी नाही तर व्यक्तीची आर्थिक स्थितीही दर्शवते. वेदपुराणातही स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरात मिठाचा डबा रिकामा राहिला तर त्या घराला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही आणि त्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरात कधीच प्रगती होत नाही. मित्रांनो, तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे.
जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून दूर होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरली असेल, तुमच्या घरातील सर्व व्यक्तींचे एकमेकांशी जमत नसेल, तुमच्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कामात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असेल, तुमच्या घरातील प्रगती आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील तर हे उपाय नक्की करा. जर तुम्ही गुरुवार वगळता तुमच्या घरातील लादी फरशी पुसत असताना त्या पाण्यात खडे मीठ टाकून फरशी पुसावी. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केले तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर पुसून टाका. त्या पाण्यात खडे मीठ आवश्यक टाका आणि त्याच पाण्याने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असे केले तर तुम्ही प्रत्येक वेळी लादी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नष्ट होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी वास करते, त्या घराची प्रगती होते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसा येणे बंद झाले आहे. तुम्ही कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही. त्यासाठी एक विशेष उपाय करा. तर तुम्हाला काय करावे लागेल? गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा. एक साधा काचेचा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा आणि त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचे आहे आणि हा ग्लास लाल कपड्याने वरून झाकायचा आहे, म्हणजेच ग्लासला लाल कपडा बांधायचा आहे आणि हा ग्लास तुमच्या हॉलमध्ये नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यात ठेवा किंवा तिथे जागा नसेल तर कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. फक्त आग्नेय कोपरा सोडून तुम्हाला हा उपाय करताना पाणी दर पंधरा दिवसांनी बदलत राहायचे आहे आणि एक चमचा मीठ त्यामध्ये टाकत राहायचे आहे. जर तुम्ही गुरुवारपासून हा उपाय सुरू केला आणि कायम करत राहिलात तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट करत असाल त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. मित्रांनो, आता आपण जो उपाय पाहणार आहोत, रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा उत्तम उपाय आहे. तुमच्यावर शनी दोष आहे, मंगळ दोष आहे, या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावे? फक्त मंगळवारी किंवा शनिवारी दही खाताना त्यात चिमूटभर काळे मीठ मिसळा.
मित्रांनो, जर तुम्ही असे केले तर तुमच्यावर जो काही शनिदोष असेल, मंगळ दोष असेल, तुमची साडेसाती चालू असेल तर ती दूर होईल. दोष दोष कधीच काढता येत नाही, पण शनिवारी मंगळवारी तुम्ही दही खाताना त्यात काळे मीठ टाकून खाल्ल्यास दोषाची तीव्रता नक्कीच कमी होऊ शकते. आता दुर्दैवीपणापासून मुक्त होण्याचा सर्वोत्तम उपाय आहे, तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर जावे असे वाटत असेल तर हा उपाय करा. हा उपाय केल्यावर तुमचे नशीब नक्कीच साथ देईल. पण हा उपाय तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय तुम्हाला किमान एकवीस दिवस करावा लागेल. गुरुवार सोडून दररोज सकाळी एकवीस दिवस आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाका आणि या पाण्याने आंघोळ करायची. फक्त डोके धुण्यासाठी हे पाणी वापरू नका. आणि या पाण्याने सलग एकवीस दिवस आंघोळ केली तर कितीही दुर्दैव तुमच्या नशिबात असू द्या, त्या दुर्दैवापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. त्यानंतर तुम्ही जे काही काम कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहेत. माणसाने ते अंगीकारले तर ते आपल्याला आपल्या गरिबीवर नक्कीच मात करू शकेल. तो लवकरच श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचं रातोरात नशीब बदलू शकतं. पण मित्रांनो, हे नक्कीच लक्षात ठेवा, मनापासून आणि विश्वासाने केलेले कार्य हे नक्कीच यशस्वी होते. मित्रांनो, मिठाचा हा पुढचा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्हाला करोडोंचा खजिना देखील मिळेल. फक्त हा उपाय मनापासून करा, शांतपणे आनंदाने करा. त्याच दिवसापासून तुमचे काम पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यायचे आहे आणि घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली दिशा आहे तिथे हे मीठ ठेवायचे आहे. हे मीठ तुम्ही सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्येला, पौर्णिमेला किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. घराच्या आग्नेय कोपऱ्यात सात वेळा मीठ गोल फिरवा आणि या मंत्राचा जप करा. मंत्र पुढील प्रमाणे, ओम श्री लक्ष्मी देवी नमः. आपण हे मीठ काचेच्या वाटीमध्ये ठेवावे. या मंत्राने हे मीठ सिद्ध करून म्हणजेच हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्या कोपऱ्यात एक दिवस मीठ ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात किंवा नदीत, तलावात फेकून द्या. मित्रांनो, ही तीच दिशा आहे जी तुमच्या समस्या दडलेल्या असतात, तुमची गरिबी लपलेली आहे, तुमच्या यशाचे रहस्य तिथे दडलेले आहे, संपूर्ण घराचे रहस्य या कोपऱ्यात दडलेले आहे. जर तुम्हाला ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ते ठेवलेलं मीठ उचलून नदीत फेकून द्यायचं आहे. असे करताच तुमच्या समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जातील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा संदेश मिळेल.
हा उपाय केल्यानंतर नक्कीच पहा की तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील, तुमचे आयुष्य नक्कीच बदलून जाईल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.